रब्बी हंगामासाठी पीक विमा उतरवण्याची अंतिम मुदत जवळ, राज्यातील आकडेवारी काय? नुकसानापासून शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना राबवण्यात येते. यंदा हरभरा, कांदा आणि गव्हासाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदत आहे. ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर आणि उन्हाळी भात, उन्हाळी भुईमूग यांसाठी 31 मार्च 2026 अंतिम मुदत आहे. मात्र विम्यासाठी शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी आहे. शेवटच्या काही दिवसांत मोठ्या प्रमाणात अर्ज येतात, त्यामुळे तांत्रिक समस्या निर्माण होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी मुदत संपण्यापूर्वीच पीक विमा उतरवण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. राज्यातील विमा उतरवलेल्या क्षेत्राची एकूण विमा रक्कम 820 कोटी आहे. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार परभणी जिल्ह्यात सर्वाधिक 50,462 शेतकऱ्यांनी 33,112 हेक्टरवरील क्षेत्राचा विमा उतरवला आहे. त्यापाठोपाठ बीड जिल्ह्यातील 44,574, नांदेड जिल्ह्यातील 34,781 आणि लातूर जिल्ह्यातील 32,241 शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे.